Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे गुढीपाडव्यानिमित्त मटार पनीरची भाजी बनवलेली आहे, मटार पुलाव बनवलेला आहे, पुरी बनवलेली आहे आणि इथे भजी बनवलेली, कांदा भजी, नाचणीचे पापड, तांदळाचे पापड, श्रीखंड. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया पुलाव. आज आपण इथे हा पुलाव पण बनवणार आहोत आणि मटार पनीरची भाजी पण इथे आपण आज बनवणार आहोत. मस्त अशाच आपण इथे पुरी पण बनवणार आहोत. आज आपण इथे गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. सर्वात आधी आपण इथे तीन वाट्या भरून गव्हाचं पीठ घेतलेले. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. त्यानंतर इथे मी पुरीसाठी पीठ भिजवून घेणार आहे. इथे मी पुरीसाठी पीठ माझं भिजून झालेलं आहे. कणिक भिजेपर्यंत आपण इथे मटार पुलाव करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक पळी भरून तेल ॲड केलेलं आहे. इथे तेल तापल्यानंतर आपण जिरे टाकून घेतलेले. जिरे इथे हलकेसे छान फ्राय झाले की आपण इथे लगेच इथे मी तीन दालचिनीचे तुकडे, चार लवंगा आणि चार पाच काळी मिरी, एक चक्रफूल आणि दोन लाल मिरची घेतलेली. आता हे सर्व खडे मसाले आपण याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. हे खडे मसाले आपल्याला इथे हलकेसे फ्राय करून घ्यायचे, इथे करपवायचे नाहीये. आता हे फ्राय झाल्यानंतर आपण इथे एक कांदा असा उभा मी इथे कट करून घेतलेला आहे, तो पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एक येलो कलरची सिमला मिरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे एक ग्रीन कलरची सिमला मिरची टाकून घेतलेली आहे. आता आपण हे पण याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊया. इथे तुम्ही गाजर टाकलं तरी चालेल. आपण एक हलकंसं इथे छान मस्त फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छान. इथे मी धने जिरेची पूड टाकून घेतलेली. त्यानंतर इथे मी एक वाटी मटर घेतलेले, ते पण टाकून घेतले. हे इथे छान मिक्स करून घेऊया आपण. हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर इथे मी सात आठ काजू टाकून घेतलेले. इथे मी दिल्ली राईस तांदूळ स्वच्छ नीट करून ह्याला धुवून घेतलेला आहे, तो पण इथे मी ॲड केलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
पूर्ण जे साहित्य हे पूर्ण या राईसला छान मिक्स करून घ्यायचे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपण इथे पाणी ओतून घेऊया. इथे पाणी ओतून घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचे. हे छान मिक्स झाल्यानंतर आता आपण हे झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर इथे आता आपला मटर पुलाव एक दहा मिनिटांमध्ये पुलाव तयार होईल. इथे आपण आता झाकण काढून घेऊया. मस्त आपला इथे मटर पुलाव तयार झालेले आहे. आता आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर चिरून टाकूया. इथे आपण आता म मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पावशेर पनीर घेतलेले आहे असं कट करून, आणि इथे एक वाटी मी इथे मटर घेतलेले ओले. इथे मी एक वाटी भरून फ्रेश आणि ताजं दही घेतलेलं आहे. त्याला मसाला याच्यामध्ये मी हा टाकून घेत आहे. नंतर इथे मी थोडीशी हळद टाकून घेतली. एक छोटा चमचा भरून इथे धनेपूड टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण दह्यामध्ये हा मसाला. इथे थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. पूर्ण आपण हा छान मिक्स करून घेणार आहोत. इथे मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मस्त असा आपला मसाला इथे रेडी झालेला आहे आणि मिक्स पण छान झाला. आता आपण इथे मटर पनीरची भाजी बनवून घेऊया. कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. इथे दोन पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. तापल्यानंतर इथे मी थोडेसे जिरे टाकून घेतलेले. तर जिरे आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. जिरे छान फ्राय झाल्यानंतर इथे मी दोन कांदे असे बारीक चिरून घेतलेले, ते पण याच्यामध्ये ॲड केलेले, ते पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. इथे कांदा असाच बारीक चिरून घ्यायचा. इथे आपला कांदा मस्त असा छान गोल्डन कलर आलेला आहे आणि फ्राय पण मस्त झालेला आहे. मसाला इथे टाकून घेणार आहोत. पूर्ण इथे आपण मसाला टाकून घेतलेले. आता आपण याच्यामध्ये हा छान फ्राय करून घेणार आहोत. मसाला आपल्याला एक दोन मिनिटं ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. इथे छान मस्त असा फ्राय झालेला आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी इथे ॲड केलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपला फ्राय झालेला आहे, तेल पण छान सुटलेलं आहे त्याला.
इथे मी पनीर टाकून घेत आहे. इथे मी पनीर तळून नाही घेतलेलं, मी इथे असंच घेतलेले. त्यानंतर इथे एक वाटी मटर घेतलेले ते पण टाकून घेतले. हवं तर तुम्ही इथे पनीर तळून घेतलं तरी चालेल. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण हा मसाला आपल्या पनीरला आणि मटारला लागल्या गेला पाहिजे तितपत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इथे छान मस्त असं मिक्स झालेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे, अर्धा कप. तर पाणी टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे मी हातावर अशी कुस्करून कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. एक दोन तीन मिनिटांमध्ये आपली इथे भाजी तयार होईल, ह्याला काही वेळ लागत नाही. हे बघा इथे आपली पनीरची भाजी मस्त इथे रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपण पुन्हा एकदा एक छान हे जे भिजवलेले कणिक आहे ते एकदा छान असं मस्त सॉफ्ट करून घेऊया. आता आपण इथे लाटून घ्यायचे. इथे आपण अशी मोठी पोळी लाटून घेतलेली. त्यानंतर इथे असं झाकण घ्यायचं, त्याने असं प्रेस करत हे बघा इथे अशी आपल्याला पुऱ्या सर्व करून घ्यायच्या आहे. हे बघा अशा एकसारख्या इथे मी आता अशाच करून घेणार आहे. इथे अशा मी पुरी बनवून घेतलेली. आता बाकीच्या सर्व पुऱ्या मी अशाच बनवून घेणार आहे. इथे आपण तेल तापायला ठेवलेले आहे. तेल तापल्यानंतर इथे सावकाश अशी आपण इथे पुरी सोडून घ्यायची आहे. मस्त अशा टम्म आपल्या पुऱ्या इथे फुगताय. आता सर्व पुरी मी अशीच बनवून घेणार आहे. अशा मस्त गोल्डन कलर येईपर्यंत इथे आपण तळून घेणार आहोत. असे छान मस्त कांदे वडे पण आपले झालेले आहे.